लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी 1925 साली श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह सुरू केला होता. तर महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या आशीर्वादानं तो आजपर्यंत म्हणजे 100 वर्ष अखंडित सुरू आहे. या सप्ताहाला 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळं सप्ताहाचा शताब्दी महोत्सव 9 ते 16 ऑगस्ट या कालावधीत मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. त्यामुळं आज शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके, माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले, पंचायत समितीचे माजी सभापती क्षितिज भैया घुले यांच्या हस्ते सप्ताहाचं ध्वजारोहण केलं गेलं. तर धार्मिक कार्यात कुठल्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही असं माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी सांगितलं.
ही परंपरा आपण चौथ्या पिढीपर्यंत चालू ठेवलेली आहे आणि महाराज अशी अपेक्षा आहे की कायम अखंडित ही चालू राहावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आताच भैयाने सांगितलं त्याप्रमाणे आपल्या सप्त्याला जी जी मदत लागेल ती निश्चितच आपण कधीच मी नाही म्हणत नसतो तुम्हाला, कारण शेवटी स्वर्गीय घुले पाटील असतील, आमदार नरेंद्र घुले पाटील असतील, यांनी जी शिकवण दिली ती आपण निश्चितच इथून पुढे सुद्धा चालू ठेवू अशा पद्धतीचे शब्द देतो.
सर्व गावचे लोक म्हणजे एकत्र संपूर्ण उत्सवाला येतात आणि आधी गोकुळाष्टमीचा उत्सव सर्व गाव करतं. सर्व धर्मातील लोक जवळजवळ सांगितलं की 95% लोक गोकुळाष्टमीचा उत्सव करतात. गोकुळाष्टमीच्या कीर्तनाकरता अत्यंत भव्यतेने हौशेने तो उत्सव होत आलेला आहे. जवळजवळ 2 वर्षापासूनच की शताब्दी करायची, शताब्दी करायची, शताब्दी करायची अशी चर्चा भव्यतेने करायची. कारण अमृत महोत्सव हा वैकुंठवासी भीमसिंह महाराज बाबांच्या प्रत्यक्ष उपस्थितीमध्ये हा संपूर्ण परिसर भीमसिंह महाराजांचा अत्यंत आवडीचा, अशा आवडीचे लोक बाबा इथं प्रत्यक्ष राहत असत. आता सर्व आठवणी आपल्याला आहेत.
महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाची जय्यत तयारी सुरू असल्यानं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं हा शताब्दी सोहळा पार पडणार आहे. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढली गेली. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, मोहनराव देशमुख, रामनाथ राजपुरे, तुषार भाऊ वैद्य, चंद्रकांत गरड, हरिश्चंद्र घाडगे, सुदाम शिंदे, विक्रम बारवकर, प्रशांत देशमुख यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.